मेघनाथ महाराज की जय.
रामे वाहिले निर्वाण आन भरत कुशाचे चरण निवारण हाकार गर्जन जनकर युद्ध आगावे.
बघा, या ठिकाणी अयोध्या नगरीचे लोक त्या ठिकाणी प्रचंड दुःखामध्ये पडलेले आहेत. भरताचं ते पण उपोषण भरताने मांडलेलं आहे. त्या कुशाच्या आस्तरणावर अन्न पाण्याचा त्याग करून भरत बसले आहेत. आणि प्रभू रामचंद्राने किती प्रचंड आश्चर्य घडो किंवा सूक्ष्मात सूक्ष्म आश्चर्य घडो तरी सुद्धा मी दंडकारण्याचा त्याग करणार नाही. दोन्ही ठिकाणी दोन्ही त्या ठिकाणी तटस्थ आहेत आणि सर्व जनतेच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे, याचं निवारण कसं होईल अशा प्रकारे संदिग्ध अवस्था झालेली आहे.
बोंब सुटली एक सरी आक्रमण ते नर नारी येते सावध कोण करी वनांतरी आकृते.
अहो, त्या दंडकारण्यामध्ये प्रचंड आक्रोश झालेला आहे. त्या दुःख सागरामध्ये अयोध्येची जनता पडलेली आहे. अहो, एवढं प्रचंड कठीण पण आहे दोघांचा पण. अहो, यांच्यातून तोडगा कोण काढील, या दोघांचं रागाचं क्षमन कोण करील अशा प्रकारचा प्रश्न अयोध्या नगरवासी करत आहेत.
आवेदन नवणा रघुनाथा वन उल्हास झाला भरता पती दोन्ही अनंता मानत ओढला.
बघा, या ठिकाणी प्रभू रामचंद्र वनाला आले होते आणि भरतजी प्रभू रामचंद्राच्या भेटीला येताना त्या ठिकाणी शरण जाऊन आनंदाच्या रूपामध्ये आले होते. परंतु या ठिकाणी आल्यानंतर हा एवढा अनर्थ उडवलेला आहे अशा प्रकारचे सांगतायत.
बुडवली बुडली सूर्यवंशाची कीर्ती थोरवली अपकीर्ती एवढे कैकईचे ख्याती कैची शांत सर्वाची.
आज त्या ठिकाणी ते लोक विचार काय करतायत, अहो एवढे सूर्यवंशीचे हे दोन्ही पुत्र आहेत, क्षत्रिय कुळातले आहेत ते, आणि यांच्या सूर्यवंशाला या कुळाला कलंक लागेल, अपकीर्त होईल, एवढा अनर्थ या ठिकाणी होईल आणि या करणीचं कारण मुख्य काही काही आहे अशा प्रकारे ते लोक विचार करतायत.
राधा निर्मला राम संप्राण राम भरत निर्मिता प्रति प्रमाण प्राण सांडिला लक्ष्मण.